नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. येणाऱ्या वर्षभरातल्या स्पर्धा परीक्षा समोर ठेवून आपण EDUCULTUREच्या वतीनं करंट अल्गोरिदम ही बॅच सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये आपण वीकली, मंथली आणि इयरली कंटेंट कव्हर करत आहोत. त्यामध्ये आता हे वीकली लेक्चर आपलं करंटचं अपडेट लेक्चर आहे, ते पाच ते दहा ऑक्टोबर या वीकमधलं जे काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो ते आपण आता इथं डिस्कस करणार आहोत. ह्या ज्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा आहेत येणाऱ्या, त्या समोर ठेवून आपण करंट अल्गोरिदम ही बॅच सुरू केलेली आहे. त्यामध्ये जून दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व करंट आपण कव्हर करणार आहोत. एक तर कंटेंट आपला टू the point असणार आहे, विनावश्यक कंटेंट आपण घेणार नाहीत. पीडीएफ नोट्स तुम्हाला ॲपमध्ये मिळणार आहेत. प्रेडिक्शन म्हणजे प्रत्येक एरिया वाईज व्यक्तिविशेष असेल, सायन्स अँड टेक असेल, पुस्तकं असतील, व्यक्त क्रीडा असेल, या सगळ्याच मग मी याच्यातले हे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. हे आहे पी वाय क्यू अप्रोच आपल्याला असणार आहे आणि ही सगळी बॅच तुम्हाला EDUCULTUREवर उपलब्ध आहे. शिवाय आपल्या युट्यूब चॅनलवरच तुम्हाला आपला हा सगळा करंटचा कंटेंट आपण डेली शक्यतो कंटिन्यू टाकायचा आपला प्रयत्न असतो आणि तो अपलोडही करत आहोत. तर ही बॅच तुम्हाला EDUCULTUREच्या ॲपवर उपलब्ध आहे, तुम्ही तिथून जॉईन करू शकता. ठीक आहे. या बॅचमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन पूर्व मुख्य परीक्षेचं मी पीवाय क्यूचं अनालिसिस पण तुम्हाला त्या त्या परीक्षेनुसार उपलब्ध करून देतोय. जपानचं चर्चेत आहे. जपानच्या पहिल्या स्त्री पंतप्रधान झालेल्या आहेत सनाई ताकाईची. त्यांची पार्टी आहे लिबरल डेमोक्रॅटिक पार्टी आणि त्यांच्या संसदेला डाएट म्हणतात. खरं तर पार्टी देण्याचं कारण रिसेंटची जी काही ग्रुप सी ची mains परीक्षा परीक्षा झाली त्याला थायलंडच्या पंतप्रधानांचा पक्ष विचारला होता. मग आपण हे सगळेच परीक्षाचं अनालिसिस करून मग कंटेंट ऍड करत असतो, म्हणून पार्टी पण दिलेली आहे. ओके. संध्या शांताराम खूप प्रसिद्ध अशा अभिनेत्री आहेत. तुम्ही सगळ्यांनी हा पिंजरा पिक्चर पाहिला असेल, मला वाटते बहुतेक लोकांनी हा पिंजरा पाहिलेला असेल. त्यांचं निधन झालेलं आहे. व्ही शांताराम हे अतिशय प्रसिद्ध दिग्दर्शक होते, त्यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांनी पिंजरा या पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. आपले निळू श्रीराम लागू आहेत, निळू फुले आपल्याला पाहता येतात, त्यांच्या भूमिका आहेत. पिक्चर एकोणीसशे बहात्तरचा आहे, पन्नास वर्ष वगैरे होऊन झालेले आहेत. संध्या शांताराम यांनी पिंजरा, झनक झनक पायल बाजे, दो आखे बारा हात, नवरंग, अमर भूपाळी, अमर भूपाळी एकोणीसशे बावन्न मध्ये त्यांनी रोल केलेला आहे. प्रसिद्ध डान्सर पण होत्या त्या, कोरिओग्राफ पण करायच्या. त्यांचं निधन झालेलं आहे, त्यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. तृतीयपंथी जे थर्ड जेंडर आहेत त्यांच्यासाठीच देशातलं पहिलं रेशनचं दुकान आपल्या कोल्हापूरमध्ये सुरू झालेलं आपल्याला पाहता येते. वन लाईनर क्वेश्चन आहे, त्या अर्थानं ते लक्षात ठेवा. हे एक औषध या आठवड्याभरात खूप चर्चेत होतं. मध्य प्रदेशमध्ये काही लहान मुलांच्या या औषधाच्या औषध घेतल्यामुळे मृत्यू झालेले आपल्याला पाहता येतात, दुर्दैवी घटना आहेत. तर एक कोल्ड्रिप सिरप आहे, कोल्ड्रिप सिरप, त्याच्यावर सरकारने बंदी घातलेली आहे. तुम्ही आपल्या स्पर्धा परीक्षा पाहिल्या तर तुम्हाला कुठल्या औषधावर बंदी घातलेली आहे याच्यावरही प्रश्न आलेले आहेत, ते लक्षात ठेवा. या मग का याच्यामुळे का मृत्यू झाले, तर या औषधामध्ये डायइथिलिन ग्लायकॉल हा विषारी कंटेंट होता आणि त्यामुळेच मुलांचे मृत्यू झालेले आहेत. गव्हर्नमेंटने बॅन केलंय. तर नाव विचारलं जाऊ शकतं कोल्ड्रिप सिरप, ठीक आहे, कोल्ड्रिप नाव लक्षात ठेवा, ही ती ओरिजिनल आपल्याला ते पाहता येत. जेन गुडाल चिंपाजी जी आहेत, चिंपाजींची मैत्रीण म्हणून प्रसिद्ध आहे, टांझानियामध्ये त्या काम करत होत्या जेन गुडाल. एखादा वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मलेशिया वगैरे देशांची चिंपाजी डिप्लोमेसी वगैरे फेमस आहे, तर मग जेन गुडाल पण आपल्याला विचारल्या जाऊ शकतात, म्हणून मग त्या कव्हर केल्या. या आठवडाभरातले सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे या वर्षभरातले नोबेल जाहीर झालेले आहेत. आणि तुम्हाला माहित आहे, मी सांगायची गरज नाही की सगळ्या परीक्षेला नोबेल विचारले जातात, विशेष करून इकॉनॉमी, लिटरेचर, पीस नोबेल हे जास्त करून विचारले जातात. मेडिसिनचा जो आहे तो मेडिसिनचा नोबेल तीन लोकांना दिलेला आहे. सिमोन साकागुची जपानचे आहेत, फ्रेडरिक रॅम्सडेल अमेरिकेचे आहेत, मेरी ब्रू ब्रुनको अमेरिकेचे आहेत. कशासाठी दिलाय? रोगप्रतिकार शक्ती डेव्हलप करणाऱ्या टी पेशींच्या जे आहेत, टी सेल म्हणतो आपण त्यांना, त्यांचा विकास करण्यासाठी त्यांना मेडिसिनचा नोबेल मिळालेला आहे. यामुळं कॅन्सर आणि डायबिटीजवर उपचार व्हायला सोपं झालेलं आपल्याला पाहता येतं, विचारला जाऊ शकतो. नोबेल पुरस्कार अतिशय डिटेलमध्ये करणं अपेक्षित आहे. ओके, हे मध्ये चाला. हिप्परगा, हिप्परगा किंवा एकरूख, एकरूख हा सोलापूर जवळचा एक तलाव आहे. हा तलाव आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगाद्वारे वारसा तलाव म्हणून घोषित केलेला आपल्याला पाहता येतो. हा तलाव अठराशे अडुसष्ट ला बांधकाम सुरू केलं, तीन वर्षानंतर त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आदिला नदीवर आहे. एकोणीसशे तीस पासून म्हणजे पहा जवळपास आता शंभर वर्ष पूर्ण होतील, सोलापूर शहराला या धरणातून पाणी पुरवठा होतोय. तर विचारलं जाऊ शकतं कुठलं धरण आहे, आणि आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगानं वारसा तलाव डिक्लेअर केलेला आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, पुन्हा नोबेलकडे येऊयात. फिजिक्सचा नोबेल जो आहे तो आपण आता पाहूयात. क्वांटम टेक्नॉलॉजी, यापूर्वी ग्रुप सी ला एकदा क्वांटम शब्द याचा शोध कुणी लावलाय असा प्रश्न विचारला होता. मग ते क्वांटम टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तीन लोकांना मिळालेला आहे, Michel H Devoret, John Martin, John Clarke. ठीक आहे, नावं विचारणे जाण्याची शक्यता असते आपल्याला, यापूर्वी विचारलेले आहेत. देश कधी कधी विचारले जातात, पण जनरली नावं लक्षात ठेवा आणि कुठल्या फील्डमध्ये मिळालाय हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. केमिस्ट्री, केमिस्ट्री मधला जो नोबेल आहे तो सछिद्र रेणवीय रचना जी आहे त्या विषयातल्या संशोधनासाठी तीन लोकांना दिलेला आहे.
सुसुमू किटागावा जपानचे आहेत, रिचर्ड रॉबर्टसन ऑस्ट्रेलियाचे आहेत, ओमर यागी युएसएचे आहेत. मी तुम्हाला मागच्याच एका वीकली लेक्चरमध्ये सांगितलं होतं, एम आय टी वगैरे ज्या संस्था आहेत शंभर शंभर लोकांना नोबेल मिळालेले आहेत पहा एका संस्थेमधून. मग हे आपल्याला अमेरिकेचे वारंवार नावं दिसतात ना, ते त्यामुळं आहे. चलो आता आपण लिटरेचरचा नोबेल, साहित्याचा नोबेल पाहूयात. हा हंगेरीचे एक लेखक आहेत लाजलो क्रॅस्ना होरकाई यांना मिळालेला आहे. हे दुसरे हंगेरियन व्यक्ती आहेत ज्यांना असा नोबेल मिळालेला आपल्याला पाहता येतोय. आपल्याला जर तुम्ही पी वाय क्यू पाहिले तर तुम्हाला त्या लिटरेचरच्या नोबेल लॉरेटचे पुस्तकं विचारले जातात, म्हणून आपण मुद्दामून त्यांच्या पुस्तकावर फोकस करणार आहोत. हे त्यांचे काही पुस्तक आहेत. The world goes on, ला सिओबे there blow त्यांच्या भाषेतलं नाव, वॉर अँड वॉर हे एक त्यांचं पुस्तक आहे. पुस्तकावर तुम्हाला फार प्रश्न विचारले जातात आणि इथं लिहिलेलं आहे पहा, नोबेल प्राइज इन लिटरेचर हे लगेच अपडेट केलेलं आपल्याला पाहता येते. शिवाय त्यांना बुकर पुरस्कार पण आहे, इंटरनॅशनल बुकर पुरस्कार पण मिळालेला आहे, हे पण लक्षात ठेवा त्यांचं. त्यानंतर मेलांकोली रेझोनन्स रेजिस्टन्स नावाचं एक पुस्तक आहे, त्यांचं गाजलेलं पुस्तक आहे सँटियागो सॅटॅ सॅटॅटँगो सॅटॅटँगो किंवा सँटियागो काहीतरी पुस्तक आहे, ते एक आहे. आणि हे एक त्यांचं पुस्तक आपल्याला पाहता येते, त्यांच्याच भाषेत बहुतेक नाव आहे ते. तर असे सहा पुस्तक आहेत जे तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यातलं मोस्ट विचारलं जाण्याची शक्यता ही आहे, त्यामुळं ते थोडंसं आवर्जून लक्ष द्या. इकॉनॉमिकचे नोबेल आजच डिक्लेअर झालेले आपल्याला ते पाहता येतात. सगळ्यात शेवटी हा इकॉनॉमिकचा नोबेल डिक्लेअर केलेला आहे. हे तीन व्यक्ती आहेत, जोएल मोकीर, फिलिप एगिऑन आणि पीटर हाविट. कशासाठी मिळालाय त्यांना? तर इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ, म्हणजेच नव नवोन्मेषावर आधारित आर्थिक प्रगतीचा जो सिद्धांत आहे की आर्थिक प्रगती करण्यासाठी इनोव्हेशनचं त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्यासाठी त्यांना नोबेल मिळालेला आहे. इकॉनॉमिकचा नोबेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे एकोणसत्तर ला पहिला सुरू केलेला आहे. बाकीचे नोबेल एकोणीसशे एक चे आपल्याला पाहता येतात. अल्फ्रेड नोबेल यांची स्टोरी तुम्हाला माहिती आहे. सगळ्या परीक्षेला विचारला जातो शांततेचा नोबेल, पीस नोबेल. यावर्षी खूप वेगळ्या अर्थानं चर्चेत होता. डोनाल्ड ट्रम्पची मागणी होती मला द्या, मी एवढे युद्ध थांबवलेले आहेत. परंतु शांतता समितीनं व्हेनेझुएला जो दक्षिण अमेरिकेमधला देश आहे त्याच्या मारिया कोरोना मचाडो यांना हा पुरस्कार दिलेला आहे. लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी त्या जे कॉन्ट्रीब्युशन देत आहेत त्यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्या व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेते आहेत, यापूर्वी त्यांच्या राष्ट्रपतीच्या इलेक्शनला उभा राहिलेल्या होत्या, परंतु त्यांना डिस्क्वालिफाय केलेलं पाहता येतं. त्यांना दोन हजार चोवीसचा साखाराव प्राइज पण मिळालेला आहे, महत्वाचा पुरस्कार आहे. या व्हेनेझुएलाच्या दुसऱ्या व्यक्ती आहेत ज्यांना नोबेल मिळालेला आहे. यापूर्वी एक एकोणीसशे ऐंशीचे व्यक्ती आहेत त्यांना मिळालेला आहे. दोन हजार अठरानं बीबीसीनं शंभर पॉवरफुल महिलांची लिस्ट केली होती, त्यामध्ये त्यांचा समावेश होता. दोन हजार पंचवीसला टाइम्सनं, टाइम्स जे मॅगझिन आहे त्यानं जे प्रभावशाली व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. मारिया ज्या आहेत मचाडो यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे, त्यामुळे यांचा अभ्यास करणं आवश्यक आहे आपल्यासाठी. अशा पद्धतीनं दहा ऑक्टोबर पर्यंतच्या ज्या काही महत्वाच्या, इव्हन बारा ऑक्टोबर हे आपल्याला आत्ताची रिसेंटची घटना आहे इकॉनॉमिकचं नोबेल, बारा ऑक्टोबर पर्यंतच्या ज्या महत्वाच्या घडामोडी आपण इथं कव्हर केलेल्या आहेत. करंट रिलेटेड काही प्रश्न असतील, प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आज आपण इथं थांबूयात. Thank you.